मी प्रल्हाद राजाराम सूर्यवंशी हडसणी, अ, सामाजिक कार्यकर्ता. दोन हजार वीसच्या संदर्भामध्ये आम्ही खूप संघर्ष करून, आंदोलने उपोषणे करून लोकांना पैसे मिळवून दिलेत. अ, जे काही शेतकरी राहिले होते दोन हजार वीसचे पैसे मिळवून देण्यासाठी आमदार अ, साहेब असताना कधीच अ, उपोषणस्थळी आले नाही आणि शेतकऱ्यासाठी बोलले नाही. दोन हजार वीससाठी बोलले नाही, बावीससाठी बोलले नाही, तेवीससाठी नाही, चोवीससाठी नाही. अ, चोवीससाठी तर एवढा हाहाकार माजला. नदीकाठी नाल्याकडचे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले, पण शेतकऱ्याचा कधी प्रश्न याने गाजवला नाही, अनुदानचा नाही, विम्याचा नाही, कुठलाच नाही. दोन हजार वीसच्या विम्यासाठी आणि दोन हजार तेवीसच्या विम्यासाठी अ, आमदारांनी कंपनीचा मॅनेजमेंट होऊन त्यांच्यावर पडदा झाकण्यासाठी हे चार पाच दलाल लावून अ, ए- कोर्टात जाण्याचं षडयंत्र रचलं आणि कोर्टात जाणार नाही जाताना त्यांना पैसे दिलेत असे ते फेसबुक व्हॉट्सअपला सांगतात, आम्हाला खासदारांनी आणि आमदारांनी पैसे दिलेत कोर्टात जाण्यासाठी. कोर्टात जाण्याची काय गरज होती? येथं जर उपोषण चालू असते, कलेक्टरला बैठक लावून जर अ, तक्रार निवारण समितीमध्ये अ, हजर राहिले असते तर दोन हजार वीसचा विमा मिळाला असता. सगळं चुत्या बनवायचे लक्षण चालू आहेत. शेतकरी काय तेवढा अडण राहिला नाही. शेतकऱ्याला माहीत आहे, आठ गावचा विमा विसरून राहिला होता. आम्ही खूप संघर्ष करून अ, लोकांना मिळवून दिला. अ, ते सर्व शेतकऱ्यांना आणि जनतेला माहीत आहे. आ- आमदाराचं सगळं ढोंगीपणा आहे. हदगाव तालुक्यामध्ये एस बी आय शाखेमध्ये शेतकऱ्याच्या सेविंग खात्याला होल्ड लावले अनुदानचे पैसे पडत असताना, तेव्हा अ, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला अ, अ, उपोषण करून त्या बँकेसमोर होल्ड काढ काढावं लागले आणि शेतकऱ्यांना पैसे मिळवून द्यावे लागले. अ, दवाखान्याचा प्रश्न असो, एस एम एस सी बीचा प्रश्न असो, कुठल्याच याच्यासाठी बोलले नाहीत. अ, तहसीलमध्ये अ, पुरवठा विभागाच्या साईड चार चार महिने बंद असतात, ते शे लोकांचे कामं होत नाहीत. निराधार महिलेचे अ, कुठलेच अ, कामं नाहीत आणि त्यांना जे त्यांना प्रमाणपत्र पाहिजे ते वेळेवर मिळत नाहीत. गोरगरिबाच्या महिला अ, चार चार वाजतापासून बँकेला र- रांगा लावून बसतात, तहसीलला रांगा लावून बसतात. अ, आमदाराच्या अ, किंवा हे जिल्हा परिषद मेंबर माजी म, जे म, प्रस्थापित आहेत यांच्या कधीच बाया लाईन लावून थांबल्या नाही. यांची केवायसी केव्हा होते काय माहीत नाही. गरिबाच्याच महिलासाठी म, लाईन लावून बसावं लागते. हदगावचं जे यंत्रणा आहे सर्व अ, आमदाराच्या म्हणण्यावर चालते आणि त्यांची कुठलीच बाजू अ, सर्वसामान्य माणसाची घेत नाहीत. दोन हजार वीसच्या विम्यासाठी सर्व षडयंत्र रचलेलं आहे. त्यांचे अ, घोटाळे अ, झाकण्यासाठी अ, हे चार पाच दलाल लावून कोर्टात गेले आहेत आणि त्यांना सांगितले पैसे दिले आहेत. पैसे द्यायची गरज नव्हती, कोर्टात जायची गरज नव्हती, पण हे अ, ते, दोन हजार तेवीसचा विमा मिळाला असता, हजर राहिले असते तक्रार निवारण समितीच्या बैठकीमध्ये. कधीच हजर राहिले नाही, तहसीलही हजर राहिले नाही. म्हणलं.